नमस्कार everyone, welcome back to my YouTube channel. Me Shukranti Gawade तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये पहिल्या गुरुवारी आपण कसं पूजन करतो हे सर्व माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाण्याने भरलेली कळशी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये 1 रुपया सुपारी, पान आणि तांदूळ, हळद कुंकू घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कळशीच्या बाजूने हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. 8 वेळा लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने लावलेलं आहे. किती आपली सुंदर कळशी दिसत आहे तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर मी लक्ष्मीची जी वस्त्र असतात ती घालत आहे आणि कळशीला घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता खूप छान लुक येतो. आणि हे झाल्यानंतर जे लक्ष्मीचे ज्वेलरी असते म्हणजे दागिने ते पण मी घालणार आहे. तुमच्याकडे वस्त्र आणि ज्वेलरी नसेल तर तुम्ही एक मंगळसूत्र जरी घातला तरी पुरे आहे. असं जास्त डेकोरेट करायची पण गरज नाही, असेल तर करू शकता, नसेल तर तुमच्याकडे दोन्ही अवेलेबल ऑप्शन आहेत. त्याचप्रमाणे 5 झाडांचे 5 ठाळे घेऊन असे कळशीमध्ये घातल्यानंतर त्याच्यावर नारळ ठेवून नारळाला हळद कुंकू लावून घेऊन त्याला परत तिचं मुकुट घालून आपण परत डेकोरेट करणार आहे. तुम्ही पाहू शकता आपली लक्ष्मी किती सुंदर आता तयार होते. आता मुकुट घालून झाल्यानंतर गजरासुद्धा घालणार आहे आणि त्याच्यानंतर 5 बांगड्या असतात त्या पण घालणार आहे. सगळं ह्या साहित्यामध्ये मिळून जाईल घेतला तर. आणि त्याच्यानंतर किती सुंदर असे झालेले आहे कळशी तुम्ही पाहू शकता. आणि पूजेसाठी आता रेडी आहे. तर पूजेसाठी आता पुढे काय करायचं हे आपण पाहणार आहोत.
आपण ज्या जागेवर कळशी पूजन करणार आहे त्या जागेवर आधी पाट ठेवायचा असतो, तो पुसून घ्यायचा असतो आणि त्याच्यानंतर त्याच्या चारही बाजूने रांगोळी काढून घ्यायची असते.
पूजा आपण करताना मोठ्या साहित्यांची, मोठ्या गोष्टींची काहीच गरज नसते. फक्त जास्तीत जास्त आपल्या मनात भक्ती, प्रेम आणि निखळ भावना असायला हवी आणि ही असेल तर देवाला नक्की पोचते. कारण देव जास्त आपण काही देतो त्यापेक्षा आपण किती मनापासून भक्ती करतो, प्रेम करतो हे इम्पॉर्टंट असतं.
आता आपण पाटावर हिरवं वस्त्र घालून घेणार आहे आणि त्याच्यावर 5 मुठे तांदूळ घालून आपण त्याला प्लेन करणार आहे. त्याच्यानंतर 1 रुपया हळद कुंकू आणि एक पान ठेवून फोटो पूजन करणार आहे बाजूला आणि लक्ष्मीचा फोटो ठेवणार आहे आणि त्याच्यावर हळद कुंकू लावून अर्पण झाल्यानंतर त्याच्यावर फुलं म्हणजे फुलं किंवा आपण हारसुद्धा घालू शकतो आणि त्याच्यावर कळशी ठेवून आपण बाजूला पुस्तक ठेवून पानविडा ठेवून आणि 1 रुपयाचं नाणं बाजूला पण ठेवून आणि जर तुम्ही पैसे ठेवलात तरी चालेल. अशा पद्धतीने सर्व असं नैवेद्य वगैरे गोड असेल तर तुम्ही नैवेद्य वगैरे संध्याकाळी किंवा दुपारी पुजवल्यानंतर सुद्धा ठेवू शकता. फळं वगैरे सर्व ठेवून तुम्ही पूजन करू शकता. तुम्ही पाहू शकता माझ्या बाजूलाच देवघर आहे आणि देवघर ही आणि लक्ष्मीपूजन मी बाजूलाच केलं आहे. किती सुंदर अशा पद्धतीने झालं आहे तुम्ही पाहू शकता. ही संध्याकाळची वेळ आहे. रात्रीच्या वेळेला आम्ही नैवेद्य दाखवून पूजा आपण सुरू करतो. नैवेद्य दाखवल्यानंतर पूजा सुरू होते, आरती वगैरे होते, पुस्तक वाचन होतं आणि त्याच्यानंतर आपण उपवास सोडतो. अशा पद्धतीने सर्वजण आपल्या आपल्या घरी पूजा करतात. जर कुणाला माहिती नसेल तर तुम्हाला थोडक्यामध्ये ही माहिती मी दिलेली आहे आणि तुम्हाला जर पूजा आवडली असेल तर तुम्ही सुद्धा घरी करू शकता. आणि अशाच पद्धतीने तुम्ही छान असं रांगोळी वगैरे काढून तुमच्या घरी महालक्ष्मी पूजा करायला हवी आणि महालक्ष्मी पूजा झाल्यानंतर घर अगदी प्रसन्न होऊन जातं. हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच पद्धतीने आपण महालक्ष्मीची पूजा घरोघरी केली पाहिजेत, कारण घर पण आणि माणसं पण एकत्र येतात आणि खूप छान असं वातावरण निर्माण होतं. महालक्ष्मीची कृपा तुमच्या आमच्यावर सर्वांवर राहावी हीच देवीसमोर माझी प्रार्थना. चला तर मग आपण आता व्हिडिओ थांबवतोय. धन्यवाद.